गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो चाध्याय पंचपाद्याय देवे आत्मरूपा देवा तुझ गणेशो सकला मती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवतारी महायोग पीठे तटे भीमरस्य मोरं पुंडलिकाय धातु समागत्य तिष्ठन्मानंद गंधम परब्रह्म लिंगम भजे पांडुरंगम. आज आपल्या दादांच्या पायदिंडी सोहळा लोणी येथे मासा पाणी इथं नाश्त्याचा पंक पंक्तीमध्ये आज प्रवचनाची सेवा माझ्या मामाकडे आली. संयोजकाचे धन्यवाद मानतो.
शांत ऐका सगळे बरं का, इकडे लक्ष असू द्या, कोणी बोलू नका.
आज सांगायचे तात्पर्य म्हणजे पायी दिंडी सोहळा आपला पारगाव ते पंढरपूर निघालेला आहे. सर्व साधक मंडळी आपल्या पारगावला पारगाववरून पंढरपूरला निघाल्या, सर्व साधकाचे आभार मानतो. तसेच आज सांगायचं तात्पर्य श्रीकांतरावचं म्हणणं होतं की तुम्ही प्रवचन करायचं, मी काय प्रवचन करत नाही, कधी प्रवचन केलं नाही, काय नाही काय नाही, पण दोन शब्द तुमच्या समोर बोलतो. आज तुमच्या समोर बसण्याची माझी लायकी नव्हती, पण यांनी मला बसवलं, कारण की माझ्या आज कमीत कमी सात ऑपरेशन झाले. सात ऑपरेशन झाले म्हणजे आज मी तुमच्या समोर आहे खरं तर दादांमुळे आहे. दादा जर माझ्या जीवनात नसते आले तर माझ्या जीवनाचं सोनं झालं नसतं. दादांनी दादा माझ्या जीवनात आल्यानंतर माझं एवढं परिवर्तन झालं, सगळंच परिवर्तन झालं. नाहीतर दादा माझ्या जीवनात यायच्या अगोदर मी गटारीतला किडा होतो, चोवीस तास दारू पित होतो. पण दादा जीवनात आल्यानंतर इतकं परिवर्तन झालं, इतकं परिवर्तन झालं की दादाने माझं होत्याचं नव्हतं करून ठेवलं. आज सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, सद्गुरू जीवनात आल्याशिवाय माणसाच्या जीवाला कुठलाही सुखाचा मार्ग भेटत नाही. तसं माझी परिस्थिती झाली. ज्यावेळेस दादा माझ्या जीवनात नव्हते तेव्हा मला कुत्रं सुद्धा विचारत नव्हतं. असं रोडला उभा राहिलं ना तरी गाडी सुद्धा कोणी उभा करत नव्हतं. पण आज दादामुळं मला इतकी किंमत आली की रोडला जरी उभा राहिलं तरी शेठजी महाराज म्हणतात. कारण दादा जीवनात नसतं आले तर आपल्याला ही पदवी कोणी दिलीच नसती. पण दादा माझ्या जीवनात आल्यानंतर माझं जीवन इतकं फुललं. दादा दादाची सेवा बी केली, दादानी मला मेवा बी दिला. आणि एवढं सांगायचंय की दादा जर जीवनात नसते आले तर माझ्या कधीच गोळी बाबळी उगवल्या असत्या मागच. पण आज मला माझ्यासारखं ऑपरेशन झालेल्या लोकांना कुबड्यावर सुद्धा नीट चालता येत नाही. पण माझ्या दा-, जीवनात दादा आल्यानंतर मी दिवसभर दुकान सांभाळतो आणि दादाची सेवा करत राहतो.
सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, सद्गुरू जीवनात आल्याशिवाय माणसाच्या जीवाला सुखाचा मार्ग भेटत नाही. तसं माझी गत झाली. सद्गुरू जीवनात आले आणि आमच्या जीवनाचं परिवर्तन झालं. दादांनी मला म्हणजे दादा जीवनात नव नव्हत्या ना, त्याच्या अगोदर मला कुत्रं सुद्धा विचारत नव्हतं. पण दादा जीवनात आल्यानंतर सगळाच जीवनाचा बदल झाला. आज पायी दिंडी सोहळा आणि इथं आपले नाश्त्याची सेवा मासाळ पाहुण्यांच्या इथं असल्यामुळे इथं मला प्रवचनाला
काढूनच घ्या.
ही दिल्याबद्दल त्यांचा आभार मानतो आणि संयोजकाचे आभार मानतो. बोला कुंडली वरदेवा विठ्ठल,
पुंडलिक विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु संत महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरुनाथ श्रीपाद बाबा की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.